नमस्कार, My Maharashtrian Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. तर आज आपण बनवूया चिवडा आणि रवा बेसन याचे लाडू. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हे पाव किलो पातळ पोहे घेतलेले आहेत. हे पहा, सध्या पावसाळा आहे त्यामुळे हे दमट असू शकतात. चिवड्यामध्ये घालण्यासाठी घेतले आहेत पाव वाटी काजू, पातळ केलेले खोबऱ्याचे काप, अर्धी वाटी शेंगदाणे आणि मक्याचे पोहे. तर आता सर्वप्रथम आपल्याला हे पातळ पोहे गरम करून घ्यायचे आहेत, म्हणजे यातला दमटपणा आपल्याला काढून टाकायचा आहे. गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये हे पातळ पोहे मी घालत आहे. साधारण दोन ते तीन मिनिटे हे पोहे आपल्याला छान असे गरम करून घ्यायचे. यामध्ये घातले आता एक टेबलस्पून मीठ, आणखीन थोडेसे मीठ याच्यामध्ये घालूया. लो टू मीडियम फ्लेमवर आता हे पोहे आपल्याला सारखे हलवत राहायचे आहेत. पातळ असल्यामुळे पटकन लागू शकतात, म्हणून हे सतत ढवळत राहायचे आहेत. अशा पद्धतीने हे आपल्याला सारखे हलवायचे आहे आणि त्यामुळे हा याच्यातला दमटपणा आपल्याला काढून टाकायचा आहे, म्हणजे कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. हे पोहे गरम व्हायला लागले की आकसले जातात. आकसले गेले की समजावे याच्यातले पाण्याचा अंश सगळा निघून गेलेला आहे, यातला दमटपणा संपलेला आहे. गरम केले की दमटपणा निघून जातो. तुम्ही पाहू शकता छान असे चुरचुरीत झालेले आहेत. हे पहा, मुठीत घेतले आणि ते दाबले की छान असे आवाज येतो, याचा अर्थ ते छान असे कुरकुरीत झाले आहेत. आता आपण चिवड्याला लागणारा मसाला तयार करू. कढईमध्ये एक टेबलस्पून धणे घातले आहेत. हे फार भाजायचे नाहीयेत, फक्त गरम करून घ्यायचे आहेत. यामध्येच गरम करून घ्यायचे आहे हे एक चमचा बडीशेप. आता याच्यामध्ये घालायचे आहेत एक चमचा जिरे. हे आता तिन्ही जिन्नस छान असे आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत, फार भाजून घ्यायचे नाहीयेत. हे आता आपण काढून घेऊ. आता हे थंड व्हायला ठेवून देऊ आणि पुढची तयारी करू. गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये तेल घातले आहे. आपल्याला आता क्रमाक्रमाने हे जिन्नस तळून घ्यायचे आहेत. तर सर्वप्रथम तळून घेऊयात मक्याचे पोहे. छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. यातले तेल निथळून झाले की काढून घेऊ. यानंतर शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. फुटायला लागले की लगेचच काढून घ्यायचे आहेत. आता तळून घ्यायचे आहेत काजू. बदामी रंग येईपर्यंतच तळून घ्यायचे आहेत. आता काढून घेऊयात. आता तळून घेऊ खोबऱ्याचे हे पातळ केलेले काप. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि त्यावरती हे खोबऱ्याचे काप आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे पटकन तळले जातात, त्यामुळे लवकरच काढून घ्यायचे आहेत. हे पहा, तळूनही झाले. आता काढून घेऊया.
सर्वात शेवटी तळायला ठेवायचा आहे कढीपत्ता. हा कढीपत्ता अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. तो थोडा जरी ओलसर राहिला तरी चिवडा दमट व्हायला सुरुवात होते. काढून घेऊया. पुढची तयारी करेपर्यंत आता हे आपण थंड व्हायला ठेवून देऊ. भाजून घेतलेले धणे, बडीशेप आणि जिरे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. हे असं थोडंसं जाडसर वाटलं गेलं आहे आणि चिवड्यासाठी आपल्याला हे इतपतच जाडसर ठेवायचं आहे. यामध्येच आता आपण कोरडे मसाले घालूया. सुरुवातीला हिंग घातला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ घातले. पोहे भाजताना मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता मीठ घालताना थोडेसेच घालायचे आहे किंवा चवीनुसार थोडे कमी घालायचे आहे. यानंतर पाऊण चमचा लाल तिखट घातले आहे. आता हे सर्व मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे आहे. बघा, अशा पद्धतीने चिवड्याचा मसाला इथे तयार झाला आहे. चिवड्याचे सर्व साहित्य आधी आपण आता हे मिक्स करून घेऊ. आपले साहित्य तळून झाल्यानंतर तेल उरले आहे, यातले आता काही तेल काढून घेऊ. दोन डाव तेल कढईमध्ये ठेवलेले आहे आणि या तेलामध्ये आपण बारीक केलेला हा चिवड्याचा मसाला घालायचा आहे. तेलामध्ये थोडासा हा गरम करून घ्यायचा आहे. तेलामध्ये गरम करून घेतलेला हा चिवड्याचा मसाला आता या चिवड्यामध्ये घालायचा आहे. चिवड्यामध्ये घालून झाल्यानंतर अगदी छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये आता घालू दोन चमचे पिठी साखर आणि घालूया पाव चमचा काळे मीठ. हे आता चांगले मिक्स करून घेऊ. हा मसाला सर्व चिवड्याला लागला पाहिजे आणि तेलाच्या कुठेही गाठी राहायला नको. घरातल्या माणसांना आधेमध्ये खायला, मुले शाळेतून आल्यानंतर त्यांना खायला हा एक छान ऑप्शन आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा चिवडा इथे तयार झाला आहे. पुढची रेसिपी आता आपण बनवूया रवा आणि बेसन याचे मिक्स लाडू. रवा आणि बेसन लाडू तयार करण्यासाठी येथे घेतले आहे एक भांडं भरून बारीक रवा. याच भांड्याने दोन भांडे डाळीचे पीठ घेतले आहे. त्याच भांड्याने सव्वा भांडे साखर घेतली आहे आणि ती मिक्सरमधनं बारीक केली आहे. याबरोबरच घेतली आहे वेलची पूड. चला रेसिपीला आता सुरुवात करूया. गॅसवर जाड बुडाची कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये तूप घातले आहे. सर्वप्रथम आपण रवा भाजून घेणार आहोत. अगदी लो फ्लेमवर हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला लो फ्लेमवर भाजून घ्यायचा आणि नंतर लो टू मीडियम फ्लेमवर हा रवा भाजून घ्यायचा आहे.
रवा खाली लागू द्यायचा नाहीये. यामध्ये मी आता आणखीन दोन चमचे तूप घातले आहे. हा रवा एकसारखा हलवत राहायचा आहे, नाहीतर तो करपू शकतो. रव्याचा आता कलर बदलायला सुरुवात झालेली आहे. रवा आता मस्त भाजून तयार झाला आहे. हे पहा, इतपत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. हा रवा अगदी छान भाजून तयार झाला आहे. आता आपण गॅस बंद करूया. भाजून झालेला रवा आता या भांड्यामध्ये काढून घेऊ. हा रवा थंड व्हायला आता बाजूला ठेवून देऊ. आता आपण बेसन पीठ भाजून घेऊ. सुरुवातीला हे कोरडंच बेसन पीठ आपल्याला भाजून घ्यायचंय. थोडंसं भाजून झाल्यानंतर मग याच्यामध्ये तूप टाकायचे आहे. रवा भाजलेल्या कढईमध्येच हे बेसन पीठ भाजायला घेतले आहे. बेसन पिठाला उष्णता लागली की बेसन पिठाच्या गुठळ्या व्हायला सुरुवात होतात. आता आपण याच्यामध्ये तूप घालूया. येथे मी तीन ते चार टेबलस्पून तूप घातले आहे. गुठळ्या झाल्या तर त्या मोडूनही काढायच्या आहेत. यामध्ये आपण आता चार ते पाच टेबलस्पून तूप घालूया. एकदम तूप घालण्यापेक्षा थोडे थोडे करत तूप याच्यामध्ये घालायचे आहे. यामध्येच आता आपण घालूया हे क्रश केलेले काजूचे तुकडे. काजू याच्यामध्ये घातल्यामुळे बेसन लाडूला चव आणखीनच छान येते. काजू याच्यामध्ये रोस्ट होतात आणि दाताखाली आल्यानंतर ते अगदी छान लागतात. हे काजू घातल्यामुळे हे लाडू अगदी अप्रतिम असे होतात. आपणही कधी लाडू करताना हे अशा पद्धतीने काजू घालून पहा. डाळीच्या पिठाने आता तूप सोडले आहे. पीठ आता भाजूनही झाले आहे. बेसन पीठ आता थंड झाले आहे. याच्यामध्ये आता आपण घालूया भाजून घेतलेला हा रवा. यानंतर याच्यामध्ये घालू अर्धा टीस्पून वेलची पूड. आता हे चांगले मिक्स करून घेऊ. भाजलेला रवा आणि भाजलेले बेसन पीठ आता थोडे थंड झाले आहे. या स्टेजला आता आपण याच्यामध्ये घालू ही पिठी साखर. पिठी साखर याच्यामध्ये अगदी चांगली मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आहे. हे मिश्रण आपल्याला चांगले थंड होऊ द्यायचे आहे. पिठी साखर घातल्यानंतर हे मिश्रण आणखीन थंड होते. हाताने हे आता चांगले एकजीव करून घेऊयात. अजूनही गरम आहे त्यामुळे हाताला आणखीन थोडेसे भाजत आहे. मस्त एकजीव झाले आहे. आता लाडू बनवायला घेऊया.
सहज असे लाडू वळले जात आहेत. तुम्ही पाहू शकता, रवा आणि बेसन याचे मिक्स लाडू छान असे तयार होत आहेत. काजू घातल्यामुळे याची चव आणखीनच छान होते. लहान मुलांना खाण्यासाठी, मोठ्या माणसांनाही मधल्या वेळेत खाण्यासाठी या दोन्हीही रेसिपी बनवल्या आहेत. चिवडा आणि बेसन लाडूची रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अद्याप सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.